मी आलेले उपस्थित असलेले पालक आई मुडी औ यापैकी जे पुस्तक आहेत ते सर्वांना मान्य नसतात आज या ठिकाणी सेवापूर्तीचा एक कार्यक्रम महानगरपालिकेतर्फे के आयोजित केलेला के आहे आणि सेवा सेवापूर्ती आपल्यासह मी स्वतःही त्यामध्ये आज सहभागी आहे माझी या सेवापूर्ती आहे आपल्या सर्वांच्या वतीनं सेवापूर्ती आपल्या अधिकारी सेवक ज्या असतील त्यांच्या वतीनं कदाचित मी दोन शब्द बोलत आहे असं आपण मानूया आणि आज या सुखद प्रसंगी जेव्हा आपण सुख सेवा निवृत्त होतो त्यावेळेस आपली मनस्थिती अशी होते जशी माझी झाली तशी कदाचित तुमची होते असं मला वाटतंय की आपण आनंद मानायचा की दुःख मानायचं हे दोन्ही मनस्थितीमध्ये आपण असू कारण चांगले सहकारी आपली संस्था अगदी वीस पंचवीस तीस तेहतीस वर्षाभर सदतीस वर्षामध्ये सगळी झाली अधिक विभागासारख्या ठिकाणी तर या संस्थामध्ये जेव्हा आपण काम करतो निष्ठेनं काम करतो त्या संस्थेचे पण आपले एक लागेबादे तयार होतात बंद जोडले जातात आणि अशा संस्थेच्या मधून आपल्याला बाहेर पडायच्या वेळेस जसं एखाद्या घरातली मुलगी लग्न झाल्यानंतर त्या बाहेरातून बाहेर पडते बाहेर घरच्या त्यावेळेस तिला जर दुःख वाटतं तसं कदाचित आपल्याला पण जललं हक्क होतं आणि आपल्याला आपल्या संस्कृती आस्था कमीत कमी, कमी नक्कीच वाटते आणि म्हणून आपण जाताना त्या दुविधा मनस्थितीमध्ये असतो कारण आता दुःख का चांगलं का वाटतं हा पण माझा एक आहे नक्की कारण आजची परिस्थिती प्रशासनामध्ये काम करण्याकरता तुम्ही आम्ही आज आग शेवटच्या पा स्टेजपर्यंत येऊन पोहोचलो हे तसं तर म्हटलं तर आजच्या वातावरणामध्ये आपण भाग्य मी समजतो पण इतकी वाईट परिस्थिती काम करताना की काय कशामुळं किती निष्ठेनं करा किंवा चांगलंपणाने काम करा काय कोणाचं बद्दल कधी घडल काय होईल आता त्या सध्याच्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका असो इथं शासन परिसर प्रशासन असो याच्यामध्ये ती सध्याची परिस्थिती विदारक आहे आणि म्हणून कधी कधी आपल्याला आपण लवकर सुटलो काय असं पण कधी कधी वाटून जातो तर असं अशा या वस्तूंना आपण सर्वजण बाहेर पडणार आहोत सुखासुखी आपण भविष्य भविष्याविषयी पुढच्या माझ्यासह आपण सर्व व्यवस्थित आपल्या इच्छेप्रमाणे जगणार आहोत आणि त्याचा आनंदही आपल्याला घ्यावा लागणार आहे आता आपल्याला कुठला ब्लॉक ब्वास किंवा कुठला राजकीय दबाव या सगळ्या गोष्टी कुठल्याही नसणार आहे मला जाणवलेले बाब माझ्या प्रशासनातल्या शिपायापासून किंवा किंवा श्रेणीपासून क्लासरूम ऑफिसरपर्यंत राजकीय लोकांमध्ये एवढा आपला दबाव एवढा मला मंडळी असतात ना पण त्यातून मार्ग काढत काढत आपण कस तरी ह्या टप्प्याकडून पोहोचलेला आहोत त्यामुळं या तरी आनंदी जीवन आपण नक्की छानपणे धरू कोणाचाही आपला दबाव आहे आणि काही नसणार आहे त्यामुळं मी आपला सपा सर्वांसकट सर्वांना आपलं पुढील भावी आयुष्य माझ्यासह पुढील भावी आयुष्य नक्कीच सुंदर आणि चांगलं जाणार आहे आणि अशी भावना व्यक्त करतो त्यातही वर माझे मित्र म्हणजे नवीन एका काही कामानंतर झालेले दत्तो कोयंकर सर त्यांना केंद्र साहेबांनी मी विनंती केली की, की आम्हाबरोबर माझ्याबरोबर माझे काही इतर सहकारी इंटर होणार आहेत आणि त्यांचं जर काही भाषण आम्ही ऐकलं तर शंभर इथे पुढच्या आयुष्यात आम्हाला वेगळं काहीतरी प्रेरणा नक्की मिळून जाणार आहे आणि म्हणून त्यांना विनंती केली ते खूप मोठ्या उत्साहाने आज आपल्यासाठी गार्डेज करायला करू भाविषय्य सुखाचं कसं जगता येईल याचं काही मार्गदर्शन करायला उपस्थित राहिले मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचंही अभिनंदन करतो आणि दोन शब्द थांबवतो धन्यवाद एका दत्तात्रयाने दुसऱ्या दत्तात्रयाला केलेली विनंती आणि ती खाली कशी जाईल आणि म्हणतो की काही प्रश्न की मुळात दत्त म्हणून हजर राहावं लागतं नाव दत्तात्रय आहे त्यांनी मात्र हा काय काळ पाळायचा जिथे जिथे त्या ज्या वेळी गंगेसर तुमची सुद्धा ज्या ज्या वेळी सगळेजण आठवण पाहतील म्हणून तुम्ही आम्हाला आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असावं ही खर तर बाल विनंती आपल्या समोर करतोय सरांनी सांगितलं की आपण म्हणतो वाट पाहिली ज्या क्षणांची ते आहे तर दुसऱ्या डोळ्यामध्ये मुक्ततेच हास्य सुद्धा आहे असा हा दुहेरी संगमत आणि सरांनी किती सुंदर रुग्णाली कन्या सासू जाय आहे न रडणारा बाप सुद्धा रडतो पण आज इथे जंगल पुरुष आहेत त्यांचं हृदय गेलं होत असे डोळ्यातून असून जरी नाही आणले तरी कुठेतरी हुरहुर मात्र असते परमेश्वराने बायकांना एक खूप छान केलं असं वरदान भरभरून दिलं थोडं काही झाले मोकळे होतो पण पुरुषांबाबत जरा परमेश्वर कठोर झालेला दिसत काही हरकत नाही तर मग अशा आता आता अजून कोणी इथे जर उपस्थित असेल तर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती सेवाकृती कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कोळी सर कामगार कल्याण अधिकारी आमचे मित्र केंदळे सर आणि इतर माझे सर्व सर्वसेवकांनी यांच्याबरोबर बरेच वर्ष काम करण्याचा जो योग आहे असे माझे सेवा वृत्त आहे बंधू बंधूकोटी त्यांचे अप्त्यक नातेवाईक मित्र मंडळी या संस्थेत काम करताना मी एकच सांगेल की आपण खरंच खूप नशीबवान आहोत की आपण या संस्थेत आपल्याला नोकरी मिळाली त्याच्या त्यापुढे आपण आपल्या मुलांचं कुटुंबाचं ते पालनपोषण शिक्षण जे केलं ते या संस्थेच्या आधारावरती आणि ते करत असताना किती अडचणीतून प्रत्येकाला जावं लागलं ते तुम्हाला मला सगळ्यांनाच पाहूते त्यावेळेस मला अपुरा पगार यातून सगळं भाग होतं आताच केंद्र सरांनी सांगितलं तुमच्या ज्या काही इच्छा तुम्ही आणि गुणांसाठी मारल्या गेल्या तो पूर्ण करू शकला नाही ते आता तुम्ही स्वच्छंदीपणे करू शकता एवढं सांगेल जीव लावला संस्थेने आई वडिलांसम आम्हाला काय सांगू किती दुःख होते सोडून जाताना सांगायला संस्था तसं आपण दे, दे, ज्या दिवशी ज्वाईन झालो कामावरती हजर झालो त्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक गोष्ट आपल्याला आई वर्णासाठी जोपासली आणि जोपासणार आहे याच्या इकडून फक्त एकच आपण हे केलं पाहिजे की आपण जसं महानगरपालिकेत वाक्य आहे वरम जे जनहितम ध्येयम त्याच्याप्रमाणे ज्याला ज्या पद्धतीने संस्थेसाठी आपलं योगदान देता आलं चांगली कामं करता आली करोनाच्या काळात कॉर्पोरेशनचा सेवक सुरू लागतो की कुठेही दुसरं कोणी दिसायचं हॉस्पिटलला कॉर्पोरेशनचे सेवक इतर ठिकाणी कॉर्पोरेशनचे सेवक दुसरे मात्र कुठंच कुठे दिसत नव्हतं अधिकारी सोबत म्हणजे कॉर्पोरेशनच्या सेवकांनी खरंच सेवा बजावली असं मी म्हणतात त्यांच्यावर प्रामाणिक आणि हे दुसरं कोणी कुठली कुठे असो निवडणुकीच्या असो हाती आणीबाणीचा काळ असो कुठल्याही असो पूरस यांच्या असो काही असो सकाळी आपले खोलपुनाचे सेवक केली सफाई सेवा सहा वाजता थंडी उन्हाळ पावसा काम ते हजर राहतात आता तर नवीन नवीन जेव्हा अधिकारी येतात तेव्हा प्रत्येकाचा नवीन वेगळा असतो सहा वाजून पाच मिनिटांनी गेले ट्रॅफिकच्या काळात तरीसुद्धा त्यांची गैर हजेरी लागते त्याचे कधीकधी असं वाईट वाटतं की एवढं ते धावतपूर तेवढं लांबून येतात आता बघा ना प्रत्येकाने ड्युटी करत असताना आपल्या पत्नीनी आपल्याला तीस वर्ष आता मी आधी सर्वात तीस वर्ष आली तीस वर्ष घरून जो काही डबा दिला तो डबा बाकी त्यांनी मुलांना जे काही संस्कार केले आपल्या विरळी आपल्याला ड्युटीमधून काहीही त्याच्यासाठी करता आलं नाही मुलासाठी जास्त त्यांनी सगळं कुटुंब वडिलांची सेवा बाकी सगळ्या इतर गोष्टी केल्या खरंच त्यांना सुद्धा म्हणजे आपण त्यांच्यामुळेच आपण